नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण क्षेत्रफळ आणि परिमिती म्हणजे नेमकं काय बघणार आहोत. तर आपल्याला दोन इथं आकृती दिली आहेत. तर परिमिती आणि क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय लागतंय, त्या आकृतीचा आकार कसा आहे किंवा शेप कसा आहे त्याच्यावर आपण परिमिती आणि क्षेत्रफळ काढू शकतो. तर याच्यामध्ये बघा चौरस, पहिला चौरस म्हणजे काय आणि आयत म्हणजे काय बघूया. तर चौरस म्हणजे काय असते बघा, एक चौरस चौरस आकृती आकृती असेल तर त्याच्यामध्ये काय असणार, चार बाजू आणि चार कोन यांनी बंदिस्त केलेली जी काही जागा आहे त्याला आपण काय म्हणतो, चौरस म्हणतो. आता इथं बघा एक कोन आहे, ए बी सी आणि डी हे चार कोन झाले आणि बाजू कुठल्या कुठल्या झाल्या बघा, A B B C C D आणि काय झालं बघा डी ए, ह्या चार बाजू झाल्या. म्हणजे चार कोन चार बाजू एकत्र आले की काय होतंय, चौरस. आणि ह्या चौरसाचा प्रत्येक कोन काय असतो, नव्वद नव्वद अंशाचा असतो, काटकोन असतो. आणि अजून एक त्याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे की चौरसाच्या प्रत्येक बाजू सारखी असते. म्हणजे जर एबी जर पाच सेंटीमीटर असेल तर बीसी पण काय असणार, पाच सेंटीमीटर असणार, सीडी पण पाच असणार आणि डीए पण काय असणार बघा, पाच सेंटीमीटर असणार. म्हणजे चौरसाला चार बाजू असतात, चार कोन असतात आणि सर्व बाजू सारखे असतात. सर्व बाजूंची लांबी काय असते, सारखी असते. सर्व बाजू काय असतात, सारख्या असतात. म्हणून त्याला आपण काय म्हणतो बघा, चौरस असं म्हणतो. सर्व बाजू काय असतात, सारख्या असतात. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं बघा, परिमिती आणि क्षेत्रफळ याच्याबद्दल जर माहिती घ्यायची असेल तर परिमिती म्हणजे नेमकं काय, समजा ह्या चौरसाच्या ए पॉईंट पाशी तुम्ही उभा राहिलाय आणि एका बागेत फिरायला गेलाय, म्हणजे त्या बागेचा शेप चौरस आकृती आहे. मग तुम्ही काय करणार, बागेमध्ये अधून मधून फिरणार का, मी असं मधनं आतनं फिरणार का, असं फिरणार का नाही. मी काय करणार, बागेमध्ये असं चौरस आकृती असं रस्ता असते बाजूबाजून आपण त्याच्यावर फिरतो. म्हणजे मी काय इथनं ए पासून स्टार्ट करणार, पुढे कुठे जाणार, बी कडे जाणार, बी कडून जाऊन कुठे जाणार, सी कडे जाणार, सी कडे जाऊन कुठे जाणार, डी कडे येणार आणि डी कडून कुठे परत येणार, ए कडे येणार. मी जर ए पासून चालू केला आणि बाजूबाजून कड कड जर फिरत असेल तर त्याला म्हणायचं चौरसाची काय म्हणायची, परिमिती. म्हणजे चौरसाची परिमिती म्हणजे काय, बाजूंच्या लांबीची बेरीज. म्हणजे इथे जर पाच सेंटीमीटर असेल तर इथं पण काय असणार, पाच सेंटीमीटर असणार, इथं पण बाजू काय असेल, पाच सेंटीमीटर असेल आणि इथं पण काय असणार, पाच सेंटीमीटर. मग सगळ्यांची बेरीज करूया, पाच अधिक पाच किती होणार, दहा अधिक पाच पंधरा अधिक पाच वीस. आणि परत कुठं आलो मी, काय बघा वीस सेंटीमीटर नंतर हे पैसे चाललो. मग माझा एक राऊंड कंप्लीट झाला, त्यावेळी माझी काय झाली बघा, किती सेंटीमीटर मी अंतर चाललो, वीस सेंटीमीटर चाललो. मग त्यालाच काय म्हणायचं, परिमिती. मग त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला आहे बघा. मग फॉर्म्युला काय आहे बघा, परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. मग जर बाजू माझ्याकडे किती आहे बघा, चार आहे, बाजू किती आहे बघा, पाच सेंटीमीटर आहे. चार गुणिले करा पाच बरोबर किती येणार बघा, वीस सेंटीमीटर. म्हणजे परिमिती म्हणजे काय असते? बाजूंच्या लांबीची बेरीज. म्हणजे जे काय तुम्ही अंतर चालवलाय सर्व लांबींची काय करायची? बेरीज करायची, म्हणजेच असते परिमिती. आता दुसरी गोष्ट आहे, आपल्याला बघायचं आहे त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे. मग क्षेत्रफळासाठी फॉर्म्युला तिथे एक दिलाय बघा, बाजू गुणिले बाजू दिलाय बघा, क्षेत्रफळ बरोबर काय बाजू गुणिले बाजू. आता क्षेत्रफळ म्हणजे काय? आता आपण ह्या क्लासरूम मध्ये बसलोय, ह्या क्लासरूम मध्ये किती फरशा बसल्यात तर हे काढायसाठी आपल्याला क्षेत्रफळ काढायला लागते. म्हणजे आपल्याला काय करणार, ह्या आत, ह्या चौरसाच्या आत किती जागा, ह्या चौरसाने किती जागा व्यापल्या ते म्हणजे काय असतंय त्याचं क्षेत्रफळ. चौरसाने किती जागा व्यापल्या त्याला काय म्हणायचं? क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ काढायचं असेल चौरसाची बाजू सगळ्या बाजू सारख्या असतात, मग बाजू गुणिले बाजू. बघा काय क्षेत्रफळ असते फॉर्म्युला, बाजू गुणिले बाजू, आणि परिमिती काय असते? चार गुणिले बाजू. लक्षात आलं तुम्हाला चौरसाबद्दल? आता आपण काय करूया, आयताबद्दल जराशी माहिती घेऊया. मग आयत काय आहे बघा, आयत, आयतामध्ये काय बघा चौरसासारखं दिसतंय, म्हणजे काय आहे बघा, इथं ही बाजू आहे P Q, Q R, R S आणि एस पी, ह्याला पण चार बाजू आहेत, चार कोन आहेत, पी क्यू आर एस, चार कोन आहेत. चार बाजू आणि चार कोन एकत्र आलं की काय होतंय? आयत होते. पण आयताच्या मध्ये काय होतंय, समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, म्हणजे पी क्यू आणि एस आर ची लांबी सारखी असणार. आणि इकडे काय असते बघा, क्यू आर आणि पी क्यू पी एस ह्या दोघांची लांबी रुंदी काय असणार बघा सारखी. मग सर्वात मोठी जी बाजू असते आयताची त्याला म्हणायचं लांबी, आणि छोटी असते त्याला काय म्हणायचं? रुंदी. म्हणजे आयताला दोन बाजू असतात, लांबी आणि रुंदी. ह्या दोघांचं काय असतं बघा, हे एकमेकाचं म्हणजे इथं रुंदी आहे त्याच्या समोर पण काय असणार? रुंदीच असणार. लक्षात येतंय? इथं लांबी आहे त्याच्या समोर पण काय असणार? लांबीच असणार. लक्षात येतंय तुमच्या? मग आपल्याला जर याचं परिमिती काढायचं असेल तर मी कुठनं स्टार्ट करणार? पी पासून चालायला सुरुवात करणार. पी कडून कुठे जाणार? क्यू कडे, क्यू कडे कुठे जाणार? आर कडे, आर कडे कुठे जाणार? मग एस कडे, एस कडे कुठे जाणार? पी कडे. मग परत पी कडे आलो की माझा एक राऊंड काय होणार? कंप्लीट होणार. मग एक राऊंड कंप्लीट करण्यासाठी जे काय अंतर चालायला लागते त्यालाच काय म्हणायचं? परिमिती. मग आता याच्यामध्ये गंमत काय आहे बघा की ह्या याच्यामध्ये आपल्याला परिमिती करताना बघा लांबी लांबी सारखे, मग दोन लांब्या सारख्याच असणार. इथं जर दहा सेंटीमीटर असेल तर हे पण किती होणार? दहा सेंटीमीटर. हे जर रुंदी पाच सेंटीमीटर असेल तर इकडे पण किती होणार? पाच होणार. मग मी अंतर काढायचं असेल तर काय करू शकतो बघा, दोन लांबी सारखे दोन रुंदी सारखे आहे, मग याला मी डबल करू शकतो. मग परिमिती बरोबर सूत्र काय आलं बघा, दोन गुणिले लांबी अधिक काय करायचं? दोन गुणिले रुंदी. बघा दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी, ही काय आली आपली परिमिती. मग ह्या आयतानं किती क्षेत्रफळ व्यापलेलं आहे, किती भाग भूभाग आपल्याला व्यापलेला आहे हे जर काढायचं असेल तर त्याला मला काय करायला लागेल? क्षेत्रफळ काढायला लागेल. मग क्षेत्रफळ काढण्यासाठी एक फॉर्म्युला इथं दिला बघा. आयताला काय असतंय? दोन असतात, लांबी आणि रुंदी असते.
इथं काय होतं, बाजू सारख्याच होत्या, म्हणजे बाजू गुणिले बाजू केलं त्याच्यासारखाच इथं फॉर्म्युला येणार, क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले काय येणार, रुंदी येणार. काय येणार, लांबी गुणिले रुंदी. मग या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की बाबा चौरस म्हणजे काय, आयत म्हणजे काय. चौरसाच्या सगळ्या बाजू सारख्या असतात, आयताच्या बाजू समोरासमोरच्या बाजू काय असतात, सारख्या असतात. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे बाजू गुणिले बाजू आणि आयताचं क्षेत्रफळ बरोबर काय असते, लांबी गुणिले रुंदी. आणि परिमिती काय असते बघा, चौरसाची चार गुणिले काय असते बाजू, आणि ह्याची परिमिती काय असते दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. ठीक आहे, मग आता आपण ह्या रूमचं क्षेत्रफळ मोजूया. मग या रूमचं क्षेत्रफळ किती आहे आणि परिमिती किती आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये काढ. ह्या रूमचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर आपल्याला ही जर रूम कशी दिसते, आयताकृती दिसते, तर ह्याला लांबी आणि रुंदी घ्यायला लागणार. मग आपण पहिला ह्याला लांबी असे समजूया आणि त्या साईडला काय करूया, रुंदी घेऊया. आणि लांबी रुंदी आपण फुटामध्ये घेऊया आणि त्याच्यानंतर ह्या रूम मध्ये किती फरशा लागतील हे आपण काय करू शकतो, काढू शकतो. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये बघा, हा सर्व तिकडे धर, ते भिंतीला बरोबर दाबून धर, सगळ्या धर, धर तिकडे एकदम खाली असं तर या टेबलावरती धर, तिथं आलं का बघ. हा हा इथं आलं बघा, आठ फूट आलं बघा इथं. सोड, चला आता पुढचं बघूया. आता पुढचं बघ किती येतंय, आठ फूट. आणि ह्याच्या पुढचं काय येणार बघा, मोजूया आपण. या आठ फूट नाही, अजून अंतर आपल्याला मोजायचं आहे. हा अजून मोजूया आपण इथं आठ फूट आणि हे किती आहे बघा, साधारण हे चार फूट आहे बघा. आठ आणि चार किती होणार, बारा फूट. म्हणजे बारा फुटात आपलं काय झालं, हे लांबी झाली. लांबी किती ले, बारा फूट ले, बारा फूट. आता काय करायचं, आपल्याला रुंदी मोजायचं आहे. मग आता सर्वात इथं धर टेप इथे ह्या भिंतीला, चल धर इथं, इथं ह्या टेबलावर धर की, ह्या मी टेबलावर फोन करतोय, इथं धर, धर एकदम सरळ मध्ये धर. हा चल धरलाच काय असते. हा इथं आलं नऊ फूट आलं बघा इथं. हा चल सोड, सोड इथनं. आता पुढचं बघूया. आता हे किती येते बघा, नऊ आणि हा साधारण हे दोन फुटाचं असेल अंतर, साधारण हे दोन फुटाचं आहे बघा. म्हणजे दोन नऊ आणि दोन किती होणार बघा, अकरा फूट. मग हे अकरा फूट, मग आपली लांबी किती झाली, बारा फूट, आणि रुंदी किती झाली, अकरा फूट. मग आता जर हा आयत आहे, म्हणजे आता एवढं जेवढं हे आता लांबी आहे, तर ह्या आयताच्या समोरची बाजू पण किती असणार, ही ही बारा आहे तर ही पण बारा होणार की नाही, हे पण बारा होणार. आणि हे किती अकरा आहे, हे तर हे अकरा आहे तर पुढचं पण किती होणार, अकरा होणार. मग ह्याची परिमिती काढायची म्हणजे नेमकं काय, मी इथनं काय करणार, चालायला सुरुवात करणार बघा. इथनं मी चालत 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 असं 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 कडक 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 जाणार, म्हणजे परत इथं हाय तसं आलं की म्हणायचं काय, परिमिती. मग किती अंतर मी कापलं, कडकडनं फिरत किती अंतर मी चाललो, किती फूट चाललो, तर ते म्हणजे काय असते माझी परिमिती. मग आता पहिल्यांदा काय करणार बघा, ही किती आहे, अकरा फूट आहे. मग हे अकरा फूट मी असं चालत जाणार. मग अकराच्या नंतर काय येणार, हे बारा फूट चालणार ही भिंतपर्यंत. आता इकडे खुर्ची आहे, आपण तिथपर्यंत जाणार. मग परत काय येणार बघा, हे परत हे आपलं अकरा फूट होणार आणि हे परत बारा फूट, म्हणजे बारा बारा किती होणार, चोवीस, आणि अकरा आणि अकरा किती होणार, बावीस. मग चोवीस अधिक बा बावीस. किती होणार? सेहेचाळीस. मग सेहेचाळीस फूट काय झाली याची? ह्याची भिंती, ह्या पूर्ण त्या रूमची क्षेत्र परिमिती किती झाली? सेहेचाळीस फूट, बरोबर. आणि लांबी आपल्याला जर क्षेत्रफळ करायचं असेल तर काय फॉर्म्युला मी सांगितलंय? लांबी गुणिले रुंदी. मग काय करणार मी? अकरा गुणिले बारा फूट करणार आणि त्याच्यामध्ये मला स्क्वेअर फूट मध्ये काय मिळणार? एरिया मिळणार. आणि एका फरशीचं जर माप घेतलं तर आपल्याला काय मिळणार? त्याच्यापासून त्याचं किती फरशा बसतात ते आपल्याला मिळू शकते. आता एक फरशी कितीच्या किती बाय कितीची आहे बघूया आपण. जर मी बघितले तर एका फरशीचं आपण माप घेतलं तर बघा हे दोन फूट बाय दोन फूटचे आहे. बघा किती आहे बघा, हे दोन फूट आहे बघा, इथं दिसतंय का बघा, हे लाल लिहिलंय इथं दोन फूट आहे काय?
सर इकडे आले.
दोन फूट इथं दोन फूट आहे बरोबर, दोन फूट. आणि याची पण बघा दोन फूट. म्हणजे जर लांबी आणि रुंदी सारखी आहे म्हणजे चौरसाकृती फरशी आहे. फरशी कशी आहे? चौरसाकृती आहे. दोन फूट दोन फूट दोनची फरशी असं म्हणतो आपण बघा, दोन बाय दीड अशा फरशा असतात. मग त्या किती फरशा असतात ते आपण काय करूया बघूया. मग मी काय करणार, एका फरशीचं माप काढणार, त्याचं क्षेत्रफळ काढणार आणि पूर्ण ह्या रूमचं क्षेत्रफळ काढणार. एका फरशीच्या क्षेत्रफळांना त्या रूमच्या क्षेत्रफळाला जर भागलं तर मला किती फरशा लागतील ते काय करू शकतो मी काढू शकतो. मग तुमचं घर जर नवीन बांधत असेल तर तुम्ही काय करू शकताय, किती फरशा काढू शकताय, किती फरशा लागतील तुम्ही काय करू शकताय याच्यावर काढू शकताय. ठीक आहे, चालेल. आता इथं आपण थांबूया आणि परत पुढचा पाठ आपण बोर्डवर बघूया.